Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्याची होत असलेली बदनामी खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर तथ्यहीन प्रकरणामध्ये अंजली दमानिया ही जी काही सामाजिक कार्यकर्ती म्हणून घेतली जाणारी जी काही कार्यकर्ती आहे तिनं मागच्या महिन्यापासून बीड जिल्हा सातत्यानं बदनाम करताना पाहायला मिळाला आहे. कुणावरही उठावं आणि बेछूट आरोप करावेत हे फक्त आरोप आहे, सिद्ध तर कुठलंच काही होत नाही. मात्र बीड जिल्ह्याची बदनामी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सध्याला पाहायला मिळते. मग तिनं राजकीय क्षेत्रातील लोक असतील, समाज क्षेत्रातील लोक असतील, पोलीस अधिकारी असतील, कर्मचारी असतील, जातीपातीचं राजकारण, तिनं कुठलाच मुद्दा सोडला नाही. मागच्या महिन्यामध्ये बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तिने एक प्लॅन आमरण उपोषण करण्याचा प्लॅन आखला आणि त्या आमरण उपोषणामध्ये तर त्या कधी दिसल्याच नाहीत. त्या रेस्ट हाऊसमध्ये झोपायच्या, त्या ठिकाणी राहायच्या आणि त्या ठिकाणी त्यांचा व्यवहार चालायचा. आता कोणत्या पद्धतीने व्यवहार चालत होता हे जग जाहीर आहे. मात्र त्या आंदोलनाच्या नावाखाली बीड जिल्ह्यामध्ये येऊन त्यांनी केलेली जी काही खेळी आहे ती अत्यंत बीड जिल्ह्याच्या इतिहासात बदनामकारक ठरली. आता रोज उठावं आणि कुणावर तरी आरोप करावे, रोज उठावं आणि कुणावर तरी आरोप करावे, असं करता करता बीड जिल्हा पोलीस दल त्यांनी सोडलं नाही. प्रामाणिकपणानं कुठल्याही प्रकरणामध्ये पोलिसांनी महत्त्वाची भूमिका बजावत असताना त्यांच्यावर नाव ठेवणं, त्यांना मानसिक त्रास होईल अशा दृष्टिकोनातून कृत्य करणं, त्यांच्यावर दबाव आणणं, त्यांचं मानसिक संतुलन बिघडणं, अशा काही घटना आहेत त्या समाजसेविका असणाऱ्या अंजली दमानिया यांनी बीड जिल्ह्यातील बीड जिल्हा पोलीस दलावर नक्कीच केल्या पाहायला मिळाल्या. त्यामुळं महाराष्ट्र राज्य पोलीस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल दुबाले यांनी चांगलाच अंजली दमानिया यांचा समाचार घेतलाय. नेमकं काय घडलंय तुम्हीच पहा.
अंजलीबाई, तुम्हाला काय साक्षात्कार होतो का हो? दुसऱ्या दिवशी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी कुणावर बोलायचं, कुणी नाही भेटलं की पोलिसांवर बोलायचं. अहो, पोलिसांची बदनामी करायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? काही थोडीशी कुणीतरी सांगतं ती माहिती घेऊन लगेच मीडियावर पोलिसांचं बोलायचं. अहो, याच्यामुळे आमच्या पोलिसांची बदनामी होईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ते आत्तापर्यंत जनतेचं रक्षण करणं हे त्यावेळेसच्या सैन्याच्या आणि यावेळेसच्या पोलिसांच्या खांद्यावर आहे. आणि येऊन जाऊन तुम्ही पोलिसांना ब- बोलता. तुम्ही कुठल्या जिल्ह्याच्या, तुम्हाला समाजकार्य करायचंय तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यात करा ना. याद राखा, बीड जिल्ह्यातील पोलिसांची बदनामी केली तर ह्याची काय गय केली जाणार नाही. तुम्हाला वाटत असेल महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना या पोलिसांच्या खंबीर पाठीशी आणि महाराष्ट्रातले तमाम पोलीस परिवार तुमचा निषेध करते. येऊन जाऊन उठलं सुटलं पोलिसांना बोलायचं हे अमक्या जातीचा, हे तमक्या जातीचा. आम्हाला जात नाही. आमची जात म्हणजे रक्षण करणे आणि आमचा धर्म म्हणजे लोकांची सुरक्षा करणे. आम्हाला जातीच्या भोवऱ्यात उडू नका. पोलिसांना अहो तुम्हाला काय माहिती हो, बारा बारा अठ्ठेचाळीस तास राना वनात शेतात नाईट राऊंड करून आरोपीला पकडलं जातंय. अहो, आणि स्वर्गीय संतोष देशमुखांना न्याय देणारे बी राजकारणी नाहीत आणि तुम्ही पण नाही, पोलिसच देणार. येऊन जाऊन उठसूट पोलिसाची बदनामी करायची.
याद राखा, तुम्हाला जर वाटत असेल की पोलिसांना बोललं की आपल्याला प्रसिद्धी मिळते, पण हे तुमचं चुकीचं आहे. मी शासनाला विनंती करतो, ह्या ज्यांनी ज्यांनी पोलिसांवर आरोप केलेत यांच्याकडून पुरावे घ्या, नाहीतर यांची पोलीस खात्याची बदनामी केली म्हणून यांच्यावर गुन्हे दाखल करा. मी आज माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून या सदरील गोष्टीची तक्रार देणार आहे, कारण बस झालं, पोलीस बदनाम व्हायला. जनतेने सुरक्षा मागते ती पोलिसांकडे मागते, दीन दुबळ्याला सुरक्षा देतो पोलीस देतो, आणि तुम्ही येऊन जाऊन पोलिसांना टार्गेट करता. अहो ह्या बदनामीच्या ह्याच्यात जर पोलीस कर्मचाऱ्यांनी कुठलं जर पाऊल उचललं, त्याच्या जीवितास काय झालं तर मी तुम्हाला जिम्मेदार धरणार. यांच्यावर तीनशे दोन नुसार गुन्हे दाखल करा. आणि तुम्ही याच्या पुढं बीड जिल्ह्याच्या पोलिसांवर काही बोलताल, अंजलीबाई, मी तुम्हाला अंजलीबाई म्हणतोय, पुन्हा मी बीड जिल्ह्यात फिरू देणार नाही, कारण मी पोलिसाचा पोरगा आहे. आमच्या बापाची आणि आमच्या भावाची जर बदनामी झाली आणि या पोलीस खाक्याची बदनामी झाली तर आम्ही काय कुठं सहन करणार नाही. याच्या पुढं बोलता नाही, स्वतःच्या प्रसिद्धीसाठी पोलिसाचा जर वापर केला ना तर महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना तुम्हाला तुमच्या बी जिल्ह्यात फिरू देणार नाही, एवढं लक्षात घ्या. मी राहुल दुबाले जबाबदारीने सांगतोय, पोलिसांची बदनामी करू नका. आणि संतोष स्वर्गीय संतोष देशमुखांना न्याय पण पोलीसच देईन, तुमचा कुठला राजकारणी देणार नाही, एवढं सांगतो. अंजलीबाई, आ लक्षात घ्या, पोलीस. धन्यवाद.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.